राम राम शेतकरी शेतकरी मित्रांनो दादा चैनेल मद्दे आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस आज वरे शनिवार तर मित्रांनो सोयाबीन दरामध्ये होणार लवकरच सुधारणा आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील लातूर जिल्ह्यातील व तसेच अहमदपूर तालुक्यात